मराठी मनोरंजन विश्वातील एक लाडकी जोडी म्हणजे shruti marathe आणि गौरव घाटणेकर. आज सर्वत्र shruti maratheची हवा असली तरी एक वेळ अशी होती जेव्हा इंडस्ट्रीमध्ये फक्त श्रुती आणि गौरवचीच चर्चा होती. तो काळ होता साधारण दोन हजार बाराच्या दरम्यानचा, जेव्हा टेलिव्हिजनवर अभिनेत्री shruti maratheची राधा ही बावरी मालिका नुसता धुमाकूळ घालत होती. त्यावेळी तरुणाई श्रुतीच्या अक्षरशः प्रेमात पडली होती. तर दुसरीकडे त्याच दरम्यान गौरव घाटणेकर तुजविन सखया रे या मालिकेतून झळकला होता. गौरवची ही मालिका इतकी हिट झाली होती की तरुणींचा तो क्रश झाला होता. मालिका जरी वेगवेगळ्या असल्या तरी श्रुती आणि गौरव या जोडीची तेव्हा बरीच चर्चा झाली होती. अगदी हे दोघे कुणासोबत डेट करत आहेत यावरही अनेकांचे लक्ष होते. त्याच दरम्यान श्रुती आणि गौरव ही जोडी एकत्र आली ते एका सिनेमामधून. तो सिनेमा होता दोन हजार चौदा साली आलेला तुझी माझी लव्ह स्टोरी. दोघांचाही एकत्र केलेला तो पहिलाच सिनेमा. हा चित्रपट प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीस उतरला आणि मोठ्या पडद्यावरही ही जोडी हिट ठरली. या चित्रपटाच्या सेटवरच त्यांची पहिली भेट झाली आणि दोघांमध्ये खूप छान मैत्री झाली. पुढं काहीच दिवसात या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि श्रुती गौरवच्या आयुष्याला नवीन वळण मिळालं. असं म्हणतात ते तब्बल चार वर्ष एकमेकांना डेट करत होते, एकमेकांच्या प्रेमात होते, पण कधीही कुणीही एकमेकांना प्रपोज केलं नाही. शेवटी या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालंय आणि आपण एकमेकांसोबत आयुष्य काढू शकतो हे लक्षात आल्यावर श्रुतीनेच पुढाकार घेत गौरवला थेट लग्नाची मागणीच घातली आणि ही मनात सुरू असलेली लव्ह स्टोरी अखेर पूर्ण झाली. चार डिसेंबर दोन हजार सोळा रोजी श्रुती आणि गौरव यांनी अत्यंत पारंपरिक पद्धतीने लग्न केले. या लग्न सोहळ्याला मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी हजेरी लावली होती. श्रुती आणि गौरव यांच्या बऱ्याच आवडीनिवडी सारख्या आहेत, पण तितकेच ते भिन्न देखील आहेत. म्हणजे गौरव प्रचंड रोमॅन्टिक आहे तर श्रुती तितकीशी नाही. एका मुलाखतीत श्रुती म्हणाली होती, गौरव खूपच रोमॅन्टिक आहे. लग्नाच्या आधी डेट करताना तो माझ्यासाठी हातातली कामं सोडून देखील भेटायला यायचा. अगदी आजही त्याला ड्राईव्ह दरम्यान एखादं गाणं ऐकताना माझी आठवण आली तरी तो गाडी थांबवून मला कॉल करतो आणि सांगतो की हे हे गाणं सुरू आहे आणि मला तुझी खूप आठवण येतेय. श्रुती आणि गौरवचे नाते जितके रोमॅन्टिक आहे तितकेच ते एकमेकांची भक्कम साथ देखील देतात. म्हणजे प्रेमातला काळ असो किंवा लग्नानंतरचा, दोघांनी एकमेकांसोबत अनेक चढउतार पाहिले आहेत. एक वेळ असा होता की श्रुतीने कामाचा धडाकाच लावला होता तर गौरवकडे काम नव्हतं. नंतर गौरव कामात व्यस्त होता तर श्रुतीकडे काम नव्हतं. पण अशा कठीण प्रसंगातही त्यांनी एकमेकांना समजून घेत आयुष्याचा प्रवास सुरू ठेवला. श्रुती म्हणते, जेव्हा तो थांबतो तेव्हा मी चालत असते आणि मी थांबते तेव्हा तो जबाबदारी घेत असतो. कितीही अडचणी आल्या तरी आम्ही एकमेकांची साथ कधीच सोडत नाही.
श्रुतीने मध्यंतरी आपल्या फिटनेसवर बरेच काम केले. त्या प्रवासातही गौरवने तिला मोलाचे मार्गदर्शन केले आणि साथही दिली. इंडस्ट्रीमध्ये त्यांना made for each other, ideal couple अशा उपमा दिल्या जातात. एका मुलाखतीत गौरव म्हणाला होता की आम्हाला आता एकमेकांशी बोलायचीही गरज नसते. काय झालंय, मनात काय सुरू आहे, काय बोलायचंय हे नुसत्या नजरेनेही आम्हाला समजतं. या जोडीविषयी सांगायचं तर दोघांचेही मनोरंजन क्षेत्रातले कोणतेच बॅकग्राऊंड नाही, पण स्वतःच्या हिमतीवर ते या क्षेत्रात आले, उभे राहिले आणि स्वतःची वेगळी ओळख निर्माण त्यांनी केली. दोघांनीही मेहनत घेत आज अभिनय ते निर्माते हा मोठा टप्पा पार केला आहे. सध्या ते दोघेही निर्माते म्हणून काम करत आहे. ब्लॅक कॉफी प्रोडक्शन असं त्यांच्या प्रोडक्शन हाऊसचं नाव आहे. झी मराठीवरील नवा गडी नवं राज्य ही त्यांची पहिलीच मालिका होती. या मालिकेला प्रेक्षकांनी अक्षरशः भरभरून प्रेम दिलं. एवढेच नाही तर या जोडीने मनोरंजन विश्वात अनेकांशी जिव्हाळ्याचे संबंध जोडले आहेत. त्यामुळे या जोडीचा मित्रपरिवार देखील प्रचंड मोठा आहे. सध्या ही जोडी पडद्यावरती एकत्र दिसत नसली तरी आजही प्रेक्षक या जोडीचे प्रचंड दिवाने आहेत. ही जोडी पुन्हा एकत्र यावी यासाठी प्रेक्षक आतुरतेनं वाट पाहत आहेत. किंबहुना मध्यंतरी एका मुलाखतीत श्रुती आणि गौरव यांनी लवकरच एकत्र काम करणार असल्याचेही संकेत दिले होते. त्यामुळे लवकरच ही हिट जोडी आपल्याला पडद्यावरही पाहायला मिळेल अशी शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.